खैरवे भडगाव येथील पोलीस पाटीलला पदावरून हटवा, ग्रामस्थ आक्रमक. उपविभागीय अधिकारी, डीवायएसपी, तहसीलदार व पोलीस निरीक्षकांना निवेदन. खैरवे भडगाव येथील पुरुष व महिला ग्रामस्थांना वाईट वाईट शिवीगाळ करून, बेदम मारहाण करून, सार्वजनिक ठिकाणी अपमानित करून, अत्याचार करून गावाची शांतता, कायदा व सुव्यवस्था बिघडविण्याचे काम करणाऱ्या वादग्रस्त पोलीस पाटील धनराज उत्तम पानपाटील यांना तात्काळ पदावरून हटवा. त्यांच्या जागी अन्य सन्माननीय व विश्वसनीय व्यक्तीची पोलीस पाटील पदावर नेमणूक करा, अशी मागणी खैरवे भडगाव येथील ग्रामस्थांनी केली आहे. मागणीचे निवेदन उपविभागीय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार शहादा व पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे सारंगखेडा यांना दिले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, सुरेश वळवी, संजय चौधरी, रामसिंग ठाकरे, मयाराम वाघ, विष्णू सोनवणे, कनर करण सनेर आदी सत्तरपेक्षा अधिक महिला, पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. आमच्या गावाचा वादग्रस्त पोलीस पाटील श्री धनराज उत्तम पानपाटील हे गावातील पुरुष व महिला रहिवाशांना कारण नसताना वाईट वाईट शिवीगाळ करून मारहाण करीत आहेत. गावातील शांतता बिघडवत आहेत. कायदा सुव्यवस्था बिघडविण्याचे काम करत आहेत. पोलीस पाटीलच्या अत्याचारामुळे आम्हा ग्रामस्थांना गावात सुरक्षित वाटत नाही. पोलीस पाटील हा गावातील पुरुष व महिलांशी वाईट वागतो, शिवीगाळ करून, मारहाण करून नेहमीच असभ्य वर्तन करतो. आम्हा ग्रामस्थांना गावात लग्न समारंभ व सार्वजनिक ठिकाणी अपमानित करतो. गावाच्या पोलीस पाटीलवर आमचा विश्वास नाही. दिवसेंदिवस त्याचा अत्याचार वाढत आहे. ग्रामस्थांना त्याचा अत्याचार असह्य झालाय. खैरवे भडगाव येथील पोलीस पाटील श्री धनराज उत्तम पानपाटील यांनी गावातील पुरुष व महिलांना कारण नसताना शिवीगाळ करून, मारहाण करून तो अत्याचार करीत आहे. दिवसेंदिवस ग्रामस्थांवर पोलीस पाटलाकडून अत्याचार वाढण्याच्या घटना घडत आहेत. गावाची शांतता, कायदा सुव्यवस्था बिघडत आहे. गाव ग्रामस्थांना गावात सुरक्षित वाटत नाही. श्री धनराज उत्तम पानपाटील यांना तात्काळ पदावरून हटविण्यात यावे व त्यांच्या जागी सन्माननीय, सुशिक्षित, विश्वसनीय व्यक्ती ग्रामस्थांच्या सहमतीने पदावर नेमणूक करण्यात यावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुख्य संपादक प्रदीप चौधरी, नवापूर.